सातारमधली ही घटना आहे. दोन मैत्रिणी होत्या. त्यातील एका मैत्रिणीने आपल्या दुसऱ्या मैत्रिणीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली, म्हणजेच ती मैत्रीण मुलगा बनून तिच्याशी बोलू लागली. परंतु पुढे जे घडलेलं आहे अत्यंत भयंकर घडलेलं आहे. काय आहे ते पाहूया. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आजकालचं सोशल मीडियाचं युग आहे. यामध्ये लहानांपासून ते वयस्करांपर्यंत अनेक लोक सोशल मीडियाचा वापर करत असतात. यामध्ये अनेक सायबर क्राईम गुन्हे घडत असतात, तर काही जण याचा चांगला उपयोग करत असतात. अशीच एक घटना सातारमधून समोर येत आहे. मुलाच्या नावे बनावट इंस्टाग्राम अकाउंट उघडून युवतीने मस्करी म्हणून मैत्रिणीला फ्रेंड केलं. ही मैत्रीण युवतीच्या प्रेमात सुद्धा पडली. त्यानंतर खूपच भयंकर घडलेलं आहे. ही घटना साताऱ्यातील वाठार पोलीस ठाण्याच्या हद्दीत उघडकीस झालेली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार वाठार स्टेशन परिसरातील एका गावात वीस चोवीस वर्षीय युवती आणि दुसऱ्या गावातील एक मुलगी मैत्रिणी होत्या. त्या युवतीने मस्करीपोटी मनीष या नावाने इंस्टाग्रामवर बनावट खाते उघडले आणि आपल्या मैत्रिणीला फ्रेंड रिक्वेस्ट पाठवली. मैत्रिणीने ती स्वीकारल्यामुळे बनावट अकाउंटद्वारे एकमेकांशी संवाद सुरू झाला. प्रेमात पडल्यानंतर मनीषला भेटण्यासाठी मैत्रीण आग्रह करू लागल्याने बनावट खाते तयार करणाऱ्या युवतीची पंचायत झाली. भीतीपोटी तिने शिवम पाटील नावाने दुसरे बनावट खाते तयार केले. त्या माध्यमातून मनीषच्या खात्यावरून शिवम पाटील यांनी संबंधित मुलीला आपण मनीषचा वडील असल्याचे सांगून तो मृत झाला असल्याचे इंस्टाग्रामवरूनच सांगितले. तसेच दवाखान्यातील नकली फोटोही पाठवले. त्यामुळे याच विरहातून चोवीस वर्षीय युवतीने बारा जूनला आपल्या स्वतःच्या राहत्या घरातच आपली जीवनयात्रा संपवली. या घटनेची नोंद वाठार पोलीस ठाण्यात अकस्मात निधन म्हणून नोंद झाली. या सर्व प्रकारास कारणीभूत ठरलेल्या संशयित युवतीला आता पोलिसांनी अटक केलेली आहे. सातारा सायबर पोलीस व सायबर तज्ज्ञ जय गायकवाड यांनी इंस्टाग्रामवरून या संदर्भातील माहिती मागवली. त्यातूनच हा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. या सर्व प्रकारास कारणीभूत ठरलेल्या संशयित युवतीला पोलिसांनी अटक केलेली आहे. पोलीस अधीक्षक समीर शेख, अतिरिक्त पोलीस अधीक्षक आंचल दलाल, उपअधीक्षक सोनाली कदम यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अविनाश माने व उपनिरीक्षक सातव भोसले, पोलीस कर्मचारी चव्हाण, देशमुख, इथाफे यांच्यासह सातारा सायबर टीमनेही ही घटना उघडकीस आणलेली आहे.
तेव्हा जर तुम्ही सोशल मीडियाचा वापर करत असाल तर जपून करा आणि विचारपूर्वक सुद्धा करा. अनेक यंग तरुण, अनेक तरुणाई यामध्ये सामील असते. अनेक ज्या गोष्टी असतात त्या त्यांच्याकडून नकळत घडतात, परंतु सायबर गुन्हे हे थांबलेच पाहिजेत. आजची अशी ही घटना सातारमधून होती. तुम्ही अजूनपर्यंत गुन्हेगार खरा गुन्हेगार या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.